सगळ्यांना सप्रेम जय शिवा, जय ओबीसी. येणाऱ्या सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला बीड या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज क्रीडांगण, छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या जवळ बीड या ठिकाणी ओबीसीचे राष्ट्रीय नेते माननीय नामदार छगनराव भुजबळ यांच्या नेतृत्वामध्ये ओबीसीचा महाएल्गार मेळावा सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला दुपारी चार वाजता होणार आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम ओबीसी समाज बांधवाला विनंती करतो की आपण या मेळाव्यासाठी हजारोंच्या संख्येनं उपस्थित राहून आपल्या हक्काचं रक्षण करण्यासाठी आपण सगळ्यांनी उपस्थिती दाखवावी असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.
गंगाधर काळकुटे जे आहेत अ, मराठा समाजाचे नेते, त्यांनी या सभेला अ, विरोध करणार असल्याचं वक्तव्य केलेलं आहे. त्याच्याकडे कसे बघता?
बघा, मला असं वाटतंय भारतीय लोकशाहीमध्ये संविधानाने सगळ्यांना अधिकार दिलेला आहे. गंगाधर काळकुटेंनी सुद्धा मुंबई उच्च न्यायालयामध्ये जनहित याचिका किंवा माझी याचिका झालेली, त्याच्यात त्यांनी कॅवेट केलेली होती. तो त्यांचा अधिकार आहे, केलं पाहिजे. कायद्याच्या चौकटीमध्ये मांडायला काही हरकत नाही. शेवटी कायदा सगळ्यापेक्षा मोठा आहे आणि म्हणून छगनराव भुजबळ बीडमध्ये ओबीसींचा महाएल्गार मेळावा घेतायत म्हणून गंगाधरराव काळकुटे यांनी विरोध करणं हे लोकशाहीला धरून नाही. म्हणून अशा प्रकारचं कुणीही वर्तन करण्याची आवश्यकता आहे असं मला वाटत नाही. पण जर तसं काही झालं तर कदाचित त्यांना सुपारी दिली असावी की महाराष्ट्रातला जाती सलोखा बिघडवा किंवा ओबीसी आणि मराठा वाद लावा, अशा प्रकारची कोणी त्यांना सुपारी दिली की काय अशी शंका मला येते आहे. आणि जर तशी वेळ आली तर कोणी कोणाला कमी नसतं. लोकशाहीमध्ये सगळ्यांना कायद्याने अधिकार दिलेला आहे.